नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकच नाव गाजत आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. हे मनोज जरांगे पाटील हे शहरापासून म्हणजे मुंबईच्या आझाद मैदानापासून तर गावखेड्यातील छोट्या छोट्या गावापर्यंत हे मनोज जरांगे पाटील यांचं नाव गाजत आहे, त्यांच्याबद्दल चर्चा होत आहे. मनोज रावसाहेब जरांगे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करणारे नेते, लढावे नेते म्हणून मरो मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेले आहेत. त्या मनोज जरांगे यांची मागणी आहे ओबीसी कोट्यामधून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि मराठा हा ओबीसीच आहे अशा पद्धतीची मांडणी त्यांची आहे. आणि या मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कुणबींची नोंद करण्यासाठी असं जे आंदोलन सुरू झालेलं आहे त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये सध्या महाराष्ट्रभर चर्चा आहे. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे त्या संदर्भामध्ये अनेक कायदेतज्ञ, अनेक मोठे मोठे विद्वान मंडळी की त्यांची मागणी ही घटनेला धरून नाही, त्यांची मागणी योग्य नाही आणि ओबीसी कोट्यामधून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. आणि मनोज मनोज जरांगे पाटील बाकी ते हट्ट धरून आहेत की मराठ्यांना आरक्षण ओबीसी कोट्यामधूनच मिळालं पाहिजे. आणि म्हणून हा जो गुंतागुंतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे सरकारच्या पुढे आणि आता मनोज जरांगे पाटील यांचं वादळ मुंबईमध्ये दाखल झालं आहे आणि मुंबईच्या आझाद मैदान या ठिकाणी त्यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. आणि सरकारने एकाच दिवसाची परवानगी दिली होती, परंतु त्यांना आणखीन काही दिवस वाढवून मिळण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने मनोज जरांगे यांचं जे उपोषण सुरू झालेलं आहे, तर या मनोज जरांगे यांचं शिक्षण फार झालेलं नाही. हे मनोज जरांगे कोणी फार मोठे विद्वान नाहीत किंवा हे मनोज जरांगे कोणी लेखक, कवी, साहित्यिक नाहीत किंवा किंवा विचारवंत नाहीत, परंतु या मनोज जरांगेंनी बारावी पास झालेल्या व्यक्तीने संपूर्ण हा ही जी व्यक्ती आहे फक्त बारावी पास आहेत आणि ते बाकी आज मराठी मराठा समाजाच्या गळ्यातले ताईत झालेले आहेत.
म्हणतात ना, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचेच अण्णा हजारे हे यांचे फार शिक्षण नाही, मिलिटरीमध्ये फार मोठ्या ते पदावर नव्हते. रिटायरमेंट झाल्याच्यानंतर राळेगण सिद्धीचा विकास आणि त्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून, परंतु अण्णा हजारेंनी एका वेळा एका वेळे एक एकदा म्हणजे त्यांनी भारत देश हलवला, दिल्ली हलवली आणि त्यांच्या उपोषणामुळे केजरीवाल मुख्यमंत्री झाले. हा इतिहास आहे. म्हणजे त्यांनी महारा त्यांचं फार शिक्षण नाही, पण त्यांनी भारत हलवला होता, दिल्ली हलवलं हलवली होती. तसंच हे जे मनोज भाई मनोज दादा म्हणतात, या मनोज दादांनी बाकी महाराष्ट्र हलवलेला आहे. कारण काय, मागच्या वेळेला त्यांनी जे मोठं अपोष जे मोठं उपोषण अंतरवालीसाठी या गावामध्ये घेतलं होतं, त्यावेळेला या महाराष्ट्रातील सर्वच पक्षाचे दिग्गज नेते, वरिष्ठ नेते त्या मनोज जरांगेंची समजूत काढण्यासाठी किंवा त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्या अंतरवालीसाठी या गावामध्ये पोहोचले होते. अनेक दिग्गज नेते, सगळ्या पक्षाचे दिग्गज नेते त्या मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी, त्यांना कोणी पाठिंबा देण्यासाठी किंवा सरकारच्या वतीने त्यांची समजूत काढण्यासाठी त्या ठिकाणी हजर होते. एवढंच नाही तर रिटायरमेंट जे सेवानिवृत्त झालेले न्यायमूर्ती, असे न्यायमूर्ती महोदय देखील मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढत होते आणि त्यांना काही गोष्टी समजावून सांगत होते. ते देखील त्या स्टेजवर, त्या व्यासपीठावर होते अंतरवाली सराटीमध्ये. तर सेवानिवृत्त जज त्या ठिकाणी या बारावी पास असणाऱ्या माणसाच्या त्यांचे म्हणून त्यांचं त्यांना समजावून सांगण्यासाठी किंवा त्यांच्या त्यांना काही गोष्टी त्यांना समजावून सांगण्यासाठी किंवा त्यांनी काही गोष्टी मान्य कराव्यात यासाठी न्यायमूर्ती त्या ठिकाणी पोहोचतात. तर अशा पद्धतीने त्यांनी महाराष्ट्र हलवलेला आहे. तर खरं म्हणजे त्यांना अगदी बीड बीड जिल्ह्यातील मातूर या गावचे मूळचे त्यांचं आहेत ते, परंतु तिकडे ते आता आंतरवालीसाठी किंवा त्यांच्या मामाच्या गावात वगैरे त्यांच्या त्यांच्या पत्नीच्या म्हणजे माहेरच्या त्या गावामध्ये ते स्थायिक आहेत. आणि असं म्हणतात की त्यांना काही एक दीड एकर जमीन होती, ती दि जमीन देखील त्यांनी या आंदोलनासाठी विकलेली आहे, अशा पद्धतीचं बोललं जाते. तर हे मनोज जरांगे खरं म्हणजे एक असं म्हणतात की त्यांच्या अगदी बालपणापासूनच एक त्यांचा लढाई तो मुलगा किंवा त्यावेळेला असणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये जयंतीचे कार्यक्रम असतील किंवा वेगवेगळ्या शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असतील आणि अशा ठिकाणी ते भाषणं करायचे आणि एक लढ असं एक त्यांना एक वैचारिक म्हणू किंवा एक त्यांना एक वेड लागलं होतं की एक काहीतरी कार्य करावं. आणि मग मराठा सकल मराठा मोर्चाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर जे प्रचंड मोर्चे झाले आणि त्या सकल मराठा मराठा सकल मराठा समाजाने जे मराठा आरक्षणासाठी मागणी केली होती आणि जो प्रचंड मोर्चे झाले होते त्याच्यात ते काही संयोजक म्हणून ते काम करत होते. आणि मग पुढे तेच बाकी नेते बनले आणि बाकीचे मराठा सकल जे मोर्चा ज्यांनी आयोजित केला होता ती लोकमंडळी बाहेर पडली. परंतु हे जे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या गळ्यातले ताईत का झालेत, का लोक त्यांच्या मागे धावतात? कारण त्या माणसाने स्वतःच्या शरीराष्ट्री शरीराकडे ते पाहत नाहीत, स्वतःच्या शरीराष्ट्रा शरीराची हलापेष्टा करतात. प्राणांतिक उपोषण करणे आणि ही काही साधी गोष्ट नाही आणि आपल्या जीवाची बाजी लावतात ते मराठी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी. आणि म्हणून मराठा समाजाचे तरुण त्यांच्यासाठी वेडे झालेत. मराठा समाजाचे तरुण, मराठा समाजाच्या स्त्रिया, महिला, मुलं, तरुण हे सर्व त्या मनोज जरांगे पाटलांच्या प्रेमात पडलेत आणि आजच्या घडीला मराठा समाजासाठी हिरो आहेत. तर मराठा समाजामधले अत्यंत दिग्गज नेते आहेत ज्यांनी राजकारणामध्ये म्हणजे म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण कशासाठी पाहिजे, मराठा समाजाचे आतापर्यंत एवढे मुख्यमंत्री झाले, मराठा समाजाचे आमदार, मराठा समाजाचे खासदार, त्यांचेच कारखाने, त्यांच्याच दूध डेअऱ्या, त्यांच्याच बँका, तरी मग मराठ परंतु या असणाऱ्या आत्तापर्यंतच्या मोठ्या मोठ्या पक्षाच्या सर्वच नेत्यांनी करोडो रुपये कमवलेले आहेत, ते अब्जाधीश झालेले आहेत. म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर बरोबर म्हणतात की एक सरंजामी मराठा म्हणजे एक उद्योगपती उद्योगपती किंवा बागायतदार किंवा एक मोठा जो मराठा जो लिडरशिपच्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षामध्ये राहून त्यांनी अब्जावधी रुपये, करोडो रुपये कमवलेत, असा जो मराठा, सदन मराठा आणि गरीब मराठा, तर अशा मराठ्यांच्या गरीब मराठा पण आणि सदन मराठा पण यांचा पाठिंबा मनोज जरांगेंना मिळत आहे. कारण ते स्वतः त्यांचं जरी शिक्षण नसलं, एक गावरान भाषा आहे, ग्रामीण टच आहे, ग्रामीण भाषा, आणि ते प्राणपणाला त्यांनी समाजासाठी लावलेलं आहे. भले त्यांची मागणी कायद्याच्या कसोटीमध्ये बसत नाही, परंतु मराठा समाजाला असं वाटतं की हेच आपले खरे हिरो आहेत आणि हेच आपल्याला आरक्षण मिळवून देतील. तेव्हा मराठा संपूर्ण मराठा समाज या मनोज जरांगेच्या पाठीमागं उभा राहिला आहे. आता मुंबईमध्ये सरकारने पाच हजाराची फक्त त्या आझाद मैदानामध्ये त्यांना परवानगी दिलेली आहे, परंतु लाखोच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईमध्ये आलेला आहे आणि त्यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. आता पाहूया फडणवीस साहेब कशा पद्धतीने या मनोज जरांगे यांच्या उपोषणाला आणि त्यांच्या आंदोलनाला सामोरं जातात. अर्थात मराठा समाजामधील काही नेत्या मराठा समाजामधीलच काही आयात नेते म्हणजे भाजपचे मूळ मूळ भाजपाही नाहीत, परंतु मराठा समाजातून जे नेते आलेले आहेत ते बोलण्यासाठी स ते बोलण्यासाठी ते पुढे त्यांना केलेलं आहे की ते मनोज जरांगेवर टीका करतायत, त्यांना वेगवेगळ्या भाषेने बोलतायत. आणि फडणवीस साहेबांनी कशा पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण दिलं, दहा टक्के आरक्षण दिलं आणि मराठा समाजासाठी म्हणजे मराठा समाजाची महामंडळ आहे, अण्णाभाऊ पाटील अण्णा पाटील महामंडळ असेल किंवा वेगवेगळे आणखीन दोन तीन महामंडळ काढलेत, त्याला मोठ्या प्रमाणात फडणवीस साहेबांनी निधी निधी दिलेला आहे. आणि या मरा या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची थोडी तीव्रता कमी करण्यासाठी जे मराठा समाजातीलच काही नेते आणि जे भाजपवासी झालेत ते बाकी फडणवीस साहेबांची बाजू सातत्याने मांडतात आणि मनोज जरांगेवर टीका करतात. परंतु आपल्याला एक लक्षात येईल की जसं एक इतिहास या मनोज जरांगे पाटलांनी घडवलेला आहे की एक भा महाराष्ट्रामधील अत्यंत दिग्गज नेत्यांनी एवढ्या मोठ्या सभा घेतल्या नाहीत, इतक्या प्रचंड सभा आत्तापर्यंतच्या इतिहासकार सांगतात किंवा लोक सांगतात की जुने पत्रकार असतील किंवा अनेक मंडळी सांगतात की एवढ्या प्रचंड प्रमाणात मोठ्या सभा कुठल्याही नेता घेऊ शकलेला नाही, अशा प्रचंड सभा त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि आता बाकी मुंबईच्या दिशेने जरी त्या प्रचंड सभा आणि त्या सुरुवातीच्या काळामध्ये असणारा त्यांना प्रचंड मराठ्यांचं त्यांना असणारा पाठिंबा त्यातला अर्धा एक टक्का एक टक्का कमी झाला असेल, परंतु आजही या मनोज जरांगे यांच्या पाठीमागे मराठी समाज मराठा समाज उभा आहे. हे बाकी त्यांच्या या जे आंदोलन सुरू झालं आहे या आंदोलनावरून आपल्याला दिसत आहे. परंतु एक कायदेशीर बाब आहे, कोर्टाची बाब आहे, अनेक घटनातज्ञ आणि अनेक विचारवंत आणि या या ज्या सवलतीच्या संदर्भामध्ये आरक्षणासंदर्भामध्ये जे लोकतज्ञ आहेत ते बाकी म्हणतात की म मनोज मनोज जरांगेची मागणी चुकीची आहे आणि ओबीसी समाजाच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, कारण मग ओबीसी समाजावर अन्याय होईल आणि मग ओबीसी समाजाचे नेते देखील एकत्र आलेले आहेत. तर पाहूया कशा पद्धतीने एक हा मार्ग महाराष्ट्र शासन काढणार आहे किंवा खरं म्हणजे या महाराष्ट्र शासनाचे जे तीन मंत्री जे दिग्गज तीन पक्षाचे सरकार आहे ते या ठिकाणी कशा पद्धतीने याच्यावर तोडगा करतात ते या ठिकाणी पुढील काळामध्ये आपणाला माहीतच पडेल. परंतु या मनोज जरांगे पाटील यांनी बाकी मराठी समाजाच्या त्यांचं जी मागणी आहे मराठी समाजाला मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते ओबीसी कोट्यातूनच मिळालं पाहिजे, या मागणीसाठी बाकी संपूर्ण मराठा समाज हा मनो मनोज जरांगे यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. हे बाकी आपल्याला या या यापासून दिसतंय. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे मराठा समाजातील काही लेख नेते किंवा इतर लोक जरी टीका करतायत की खरं म्हणजे फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला खूप काही दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आणखीन त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे काही मंडळी असं सातत्याने म्हणू लागले आहेत की या मनोज जरांगे पाटील यांना शरद पवारांचा पाठिंबा आहे किंवा मनोज जरांगे पाटील या आंदोलनाला शरद पवार किंवा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेचं देखील नाव घेतलं जातं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एक पैशाची रसद असेल किंवा एक इतर मनुष्यबळ असेल किंवा अशा पद्धतीचे शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांचंही रसद हे हे नेते मनोज जरांगे यांना रसद पुरवतात, अशा पद्धतीचं देखील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला बोलताना दिसतात. तर आपल्याला या ठिकाणी फक्त एवढं सांगायचं आहे की एक फार न शिकलेला, फक्त बारावी पास असणारा एक किरकोळ माणूस, एक साधा माणूस, एक जो फार त्याचं फार वय पण नाही, तर असे जे मनोज जरांगे पाटील हे बाकी आज महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन घेऊन मुंबईमध्ये आलेले आहेत. तर हे फार त्यांचं वय पण फार नाही, खरं म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी सालातला त्यांचा जन्म आहे, तेव्हा म्हणजे त्यांचं फार एवढं इतकं वय नाही, परंतु त्यांनी मराठी समाजाला मराठा समाजाला बाकी एक आशा दाखवलेली आहे की मी तुमच्यासाठी, आणि मराठा समाजाच्या लोकांना असं वाटतं की हा नेता आमच्यासाठी हे आरक्षण घेऊनच येईल, परंतु अत्यंत कायदेशीर या गोष्टी आहेत आणि किचकट गोष्ट आहे. तेव्हा नजीकच्या काळामध्ये ओबीसी यांच्या कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण मिळेल याची संभावना कमी आहे, परंतु त्यांनी बाकी हट्ट धरलेला आहे आणि मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे. तेव्हा पाहूया फडणवीस साहेब कसा मार्ग काढतात ते. तर बंधू आणि भगिनींनो, मी आपल्यासमोर असे व्हिडिओ घेऊन येत असतो, तरी कृपया आपण माझ्या या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची आपणास विनंती. धन्यवाद.